वेगवेगळ्या कोर्सेससाठी किती ठिकाणी फिरणार आहात? आम्ही घेऊन आलो आहोत ट्रेनिंग क्षेत्रातला सगळ्यात मोठा, सगळ्यात पॉवरफुल, Exclusive आणि युनिक असा program, Advance Diploma in Holistic Science and Therapies. हा कोर्स आहे पूर्णपणे ऑनलाईन, म्हणजे जगाच्या कोणत्याही ठिकाणाहून तुम्ही हा कोर्स करू शकता आणि याचं Duration आहे तीन महिन्यांचं. या प्रोग्राममध्ये तुम्हाला शिकायला मिळतील पंधरा वेगवेगळे पॉवरफुल कोर्सेस आणि सोबतच फास्ट मूवर म्हणजेच पहिल्या पंचवीस बुकिंगला मिळणार आहे लोणावळा येथे ग्रॅज्युएशन डे सेलिब्रेशनची पार्टी आणि सोबतच बिझनेस कोचिंग, बिझनेस ट्रेनिंग. हा जो काही कोर्स तुम्ही करणार आहात याला मॉनिटाईज कसं करायचं आणि एक लाखापेक्षा जास्त इन्कम कसं कमवायचं याचं ट्रेनिंग तुम्हाला तिथं मिळणार आहे. पण हे फक्त आणि फक्त पहिल्या पंचवीस बुकिंगसाठीच आहे. हा कोर्स केल्यानंतर तुम्ही एक हिलर, एक थेरपिस्ट आणि एक ट्रेनर म्हणून तुमचं करिअर सुरू करू शकता. आज प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी समस्या, मानसिक शारीरिक आजार, पैशांचे प्रॉब्लेम, कर्जाचा वाढता डोंगर, नातेसंबंधामध्ये बिघाड अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या समस्या दिसून येत आहेत. आणि कोविड नंतर असं दिसून आलेलं आहे की बऱ्याच व्यक्ती या मानसिकरित्या कमकुवत झालेल्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टींमुळे, ओव्हर थिंकिंगमुळे आणि स्ट्रेस आणि ताणतणावामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळ्या समस्या नवीन नवीन उद्भवत आहेत. भारतामध्ये अजूनही या क्षेत्रातील तज्ज्ञ थेरपिस्ट हवे तेवढे उपलब्ध नाहीये, म्हणून आम्ही घेऊन आलो आहोत ही एक संकल्पना, One Therapist at Each Home. या संकल्पनेचा तुम्ही हिस्सा बनू शकता, स्वतःची एक थेरपिस्ट, एक ट्रेनर म्हणून ओळख निर्माण करू शकता आणि दर महिन्याला एक लाखापेक्षा जास्त इन्कम तुम्ही जनरेट करू शकता. नमस्ते, माझं नाव राजेश उमाळे. बाय प्रोफेशन मी एक कॉम्प्युटर इंजिनियर आहे. अकरा वर्ष मी वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपनी आणि I T सेक्टरमध्ये काम केलेलं आहे. मागील सोळा वर्षांपासून मी ट्रेनिंग, कोचिंग, कन्सल्टिंग आणि काउन्सिलिंगच्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. शेकडो लोकांना मी वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून उपचार केलेले आहेत आणि शेकडो लोकांना या थेरपीज मी कोर्सेसच्या माध्यमातून शिकवत आलेलो आहे. माझ्या या सोळा वर्षाच्या पूर्ण करिअरमध्ये माझं असं लक्षात आलेलं आहे की बऱ्याच लोकांना थेरपीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, खूप जास्त प्रमाणामध्ये पैसे खर्च होतात आणि त्यामुळे मी सगळ्या जणांना रिकमेंड करतो की तुम्ही हा कोर्स स्वतः शिकले पाहिजे, जेणेकरून तुम्ही स्वतःवर पण उपचार तर करूच शकाल, पण तुम्ही इतरांवर पण उपचार करून ॲज अ हिलर ट्रेनर म्हणून तुमची स्वतःची एक ओळख पण निर्माण करू शकता. हा जो प्रोफेशन आहे हा खूप नोबल प्रोफेशन आहे. डिटेलमध्ये सगळ्या कोर्सेसची माहिती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये आपण शिकणार आहोत जगातली सगळ्यात पॉवरफुल आणि मोस्ट इफेक्टिव्ह रेकी, तेरामाई रेकी. या तेरामाई रेकीचे फर्स्ट लेवल म्हणजेच बेसिक, सेकंड लेवल म्हणजेच ॲडव्हान्स लेवल आणि मास्टर लेवल जी तिसरी लेवल आहे. या तिन्ही लेवल तुम्हाला शिकायला मिळतील. तसंच तुम्हाला शिकायला मिळणार आहे एन एल पी एन एल पी म्हणजेच न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग हा असा एक प्रोग्राम आहे की ज्यामध्ये आपल्या विचारांच्या बिघाडामुळे, चुकीच्या विचाराच्या पद्धतीमुळे, वेगवेगळ्या सम- मानसिक अवस्थांमुळे त्याचं आपल्या शारीरिक आजारांमध्ये रूपांतर झालेलं आपण बघतो आहोत आणि त्या सगळ्या मानसिक शारीरिक अवस्थांवर आपण एन एल पीच्या माध्यमातून उपचार करू शकतो. स्वतःला एन एल पीच्या माध्यमातून हील कसं करायचं हे आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. सोबतच तुम्ही शिकणार आहात हिप्नॉटिझम, सेल्फ हिप्नॉटिझम आणि क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन, ज्याच्याद्वारे तुम्ही स्वतःला तर तुम्ही हील करू शकता. तुम्हाला ज्या काही गोष्टी आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करायच्या आहेत त्यांचं व्हिज्युअलायझेशन हिप्नोथेरपीच्या माध्यमातून कसं करायचं हे तुम्ही शिकणार आहात. सोबत शिकणार आहात तुम्ही चक्रा हिलिंगचा पूर्णपणे सर्टिफाईड कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला चक्रांच्या बेसिक माहितीपासून तर चक्रांच्या बिघाडामुळे होणाऱ्या आजारांवर कशा पद्धतीने उपचार करायचे याची पूर्ण माहिती, याचा पूर्ण कोर्स तुम्हाला मिळणार आहे. सोबत तुम्हाला मिळणार आहे क्रिस्टल रेकी. क्रिस्टलचा आणि रेकीचा वापर करून उपचार कसे करायचे, मग शारीरिक आजार असतील, मानसिक आजार असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, या सगळ्यांवर क्रिस्टल रेकीच्या माध्यमातून उपचार कसे करायचे हे तुम्हाला शिकायला मिळेल. सोबतच तुम्ही शिकणार आहात होपोनोपोनो. होपोनोपोनो ही एक हवाईन हिलिंगची पद्धत आहे. सोबतच तुम्हाला मिळणार आहे ई एफ टी म्हणजेच इमोशनल फ्रीडमच्या वेगवेगळ्या टेक्निक, ज्याच्या द्वारे तुम्ही निगेटिव्ह इमोशन्स पासून स्वतःची मुक्तता करू शकाल. मनी मास्टरी आणि मनी अट्रॅक्शन हा एक असा वर्कशॉप आहे की जो तुम्हाला तुमच्या मनामधली, तुमच्या तुमच्या विचारांमधली, तुमच्या सबकॉन्शियस मधली निगेटिव्ह प्रोग्रामिंग, पैशांविषयीची निगेटिव्ह प्रोग्रामिंग हटवण्यासाठी पूर्णपणे मदत करेल आणि तुमचा जो बिलीफ आहे, जी काही सायकोलॉजी आहे पैशाच्या बाबतीत, ती पूर्णपणे चेंज करून तुमच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी मदत करेल. सोबतच जेव्हा तुम्ही ट्रेनर म्हणून बाहेर पडणार आहात त्यासाठी तुमच्याकडे एक लिडरशिप स्किल असणं गरजेचं आहे. तो लिडरशिप स्किलचा जो माइंडसेट आहे तो डेव्हलप कसा करायचा हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. ज्या वेळेला तुम्ही ॲज अ हिलर म्हणून किंवा एक ट्रेनर म्हणून करिअर करायला जाता त्यावेळेला इफेक्टिव्ह कम्युनिकेशन होणं फार गरजेचं आहे. ते जर झालं नाही तर तुम्हाला एक ट्रेनर म्हणून किंवा एक कोच म्हणून तुमची ओळख निर्माण करण्यामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. हे सगळे वेगवेगळे कोर्सेस करण्यासाठी तुम्हाला खूप वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागेल, वेगवेगळा वेळ तिथं तुम्हाला इन्व्हेस्ट करावा लागेल आणि त्यासाठी जवळजवळ दीड लाखांपेक्षा जास्त रक्कम तुम्हाला खर्च करावी लागणार आहे. पण आपल्याकडे आपण घेऊन आलेलो आहोत अविश्वसनीय म्हणजेच Un-Believable अशा डिस्काउंट रेटमध्ये आणि सोबतच देत आहोत आपण मंथली पेमेंटचे ऑप्शन. एवढं सगळं मिळत असताना अजून कसली वाट बघताय? आत्ताच खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमची सीट रिझर्व्ह करा. Advance Diploma in Holistic Science and Therapy हा प्रोग्राम करून स्वतःची एक थेरपिस्ट, एक ट्रेनर, एक हिलर म्हणून ओळख निर्माण करा.